महाराष्ट्राचा अभिमान महाराष्ट्र दिन्माच अजिया किती दिसत नाही सगळ्यांची इच्छा आहे माझ्या उत्सुक असतात आनंद आहे मला हजरात मी विचार करत होत की जमाना किती बदलत आहे माझे पण लहान गाडी सुद्धा आता केला काफायला लोक त्याच्यात लक्ष आले मला असत माझ्या माझ्यास अस गुरु शेगडाने किंवा गुरुखोर हे जी रायच आता ते सगळे जेल बदलले आनंद आहे की काही दिवस भरतो तेव्हा लोकांच्या कामाची सुरुवात केली त्याचा स्वभाव लोकांशी आहे आणि जे काही अक्षरपतीने करता येईल ते करण्याचा प्रयत्न करा या बाबतीत तुम्ही लोकांनी आम्हा लोकांशी तुलना करता मी असो ते आजीच असो पण एक गोष्ट असंच राहा की आम्ही राजकारण ज्याला असतो त्या सरकारही आमच्या हातात आज विविध ज्या काम करायचं सरकार त्यांच्या हातात नाही त्यांच्या हातात कष्ट करायचे माणूस किती समर्थ करायचे लोकांशी जेवढा संसर्ग ठेवता येईल तेवढा हे हेच आहे आणि त्यासाठी तुला सगळ्यांची पाहिजे आणि त्यामुळं सत्तेची अपेक्षा अधिक बोलण्याच्यासाठी या ठिकाणी मग त्यांना मी सांगितलं तुझं अधिक अभिनंदन आता हे एकट्याचं अभिनंदन किती दिवस अरे अमर साहेब साहेब म्हणून दोन मिनटं बोलायचे साहेब तुम्ही सांगितले आज आपला सरकार नाही काय नाही आम्हाला आता संघर्ष आहे वाटलेला पण आम्ही या संघर्षाची सगळ्यात आहोत